नमस्कार, Asha's Yummy रेसिपीमध्ये आज अशी रेसिपी बना बनणार आहे की अगदी चिकन मटनचा रस्सा काय घेऊन बसला. ही भाजी जर एकदा करून पाहिली तर चिकन मटन करायलाही विसरून जाल, अशी या भाजीची चव आहे. आणि ही फक्त एकाच भांड्यामध्ये तयार होणार आहे, त्यामुळे भांडी खराब होण्याची झंझट पण नाही, काहीच नाही. आणि ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी चवीला लागते. आता हे तुम्हाला Chhole दिसत आहेत, पण या छोल्यांना मी गावरान तडका दिलेला आहे, पण बनवले आहे फक्त एकाच भांड्यामध्ये.
सर्वप्रथम मी एक कापड घेतलेला आहे, छोटासा तुकडा, त्याच्यामध्ये
चला तर मग पाहूया ही रेसिपी बनवायची तरी कशी. तीन ते चार लवंगा, त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा, एक तेजपत्ता आणि एक ते दोन हिरवी इलायची असतात त्या आपण याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. त्यानंतर चहापत्ती एक ते दीड चमचा याच्यामध्ये मी टाकलेली आहे. आता याची छान एक पोटली बनवून घ्यायची आहे, घट्ट बांधून घ्यायची. तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने झटपट recipes आणि त्याही चविष्ट recipes कशा बनवायच्या हे सांगितल्या जातात. तर आपण त्याची पोटली तर बनवून घेतली. त्यानंतर मी एक वाटी Chhole रात्रीचे भिजवून ठेवले होते, ते छान भिजलेले आहेत आणि ते आता मी कुकरच्या एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर याच्याचमध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, तेही ॲड करून घेणार आहे. कांदे ॲड केल्यानंतर दोन टोमॅटो तेही मी चिरून घेतलेले आहेत, तेही आपण याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, ज्या हिशोबाने तुम्ही तिखट खाता त्या प त्या प्रमाणामध्ये तुम्ही मिरची घेतली तर काहीच हरकत नाही. आता आपण जे पोटली बनवून घेतली होती चहापत्ती आणि गरम मसाल्यांची, तीही याच्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चक्री फूल असतं ते ॲड केलेलं आहे. चक्री फूल आपल्याला सहज पद्धतीने काढता येतं, त्यामुळे मी तसंच टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि साधारणतः कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या आपण याच्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपले जे Chhole आहेत ते एकदम गरगरीत शिजले पाहिजेत. हे तुम्ही पाहू शकता, मी दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आपले Chhole, टोमॅटो, कांदा सर्व एकदम छान शिजलेलं आहे.
आता आपण त्याच्यामधले जे चहापत्तीची जी पोटली
होती ती आणि चक्री फूल काढून घ्यायचं आहे. मिरची जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता, बट मी ह्याच्यामधून ती मिरची काढून घेतलेली आहे, कारण मिरचीचा पूर्ण फ्लेवर याच्यामध्ये तर उतरलेलाच आहे. आणि हो, Chhole शिजवत असताना मी याच्यामध्ये मीठही टाकलं होतं, पण ते शूट करायचं राहून गेलं, त्यामुळे याच्यामध्ये मीठ ॲड मीठ ॲड करूनच हे शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण धने पावडर अर्धा चमचा आणि आपला जो खायचा मसाला असतो घरगुती मसाला, तो मी एक चमचा वापरलेला आहे आणि त्यासोबत याच्यामध्ये मी सुहानाचा चिकन मसाला एक अर्धा ते पाऊण चमचा वापरलेला आहे.
आणि हो.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं तेही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला अगदी सहजरीतीने माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि सहज पद्धतीने तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. आणि माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या आणि चविष्ट अशा recipes बनवल्या जातात, तेही खूप खूप तर तुम्हाला जर तशा recipes हव्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
साध्या पद्धत.
आता आपण हे Chhole थोडेसे मॅश केलेले आहेत, तर रेसिपी ही नक्की करून पाहायची आहे आणि कशी झाली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. या भाजीची टेस्ट खरंच अगदी चिकन मटनच्या रश्श्यासारखी, त्या भाजीसारखीच लागते. तुम्ही करून पाहिल्याशिवाय तर समजणार नाहीच, त्यामुळे नक्की करून पाहायची आहे. आता आपण याच्यामध्ये बटरची एक क्यूब टाकणार आहोत. बटरची क्यूब याच्यासाठी टाकायची आहे की हॉटेल स्टाईल फ्लेवर आपल्या भाजीला येणार आहे. आपण Chhole मसाले टाकून तर भाजी नेहमीच बनवतो, पण आपला घरगुती मसाला वापरून ही भाजी कशी बनवायची याची ही रेसिपी आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आता याच्यामध्ये आपण बटरची क्यूब टाकलेली आहे. आता हे बटर आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करायचं आणि याला कुकरचं झाकण, कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची आहे आणि मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि पाच मिनिटं हे असंच शिजवून घ्यायचं, कारण छोलेची भाजी आपण जेवढी छा शिजवेल ना तेवढं त्याच्यामध्ये फ्लेवर खूप छान उतरला जातो.
अजून थोडं.
झाली आपली ही टेम्पटिंग अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण याला गावरान तडका देणार आहोत. आता त्याच्यासाठी काय करायचं आहे तर एका फ्राईंग पॅनमध्ये किंवा माझ्याकडे एक छोटी वाटी आहे त्याच्यामध्येच मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपण छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे फ्राईंग पॅन नसेल, फोडणी द्यायचा जर छोटा पॅन नसेल तर तुम्ही हे वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता वाटीमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये एक ते पाव एक ते अर्धा चमचा मी जिरा टाकलेला आहे. जिरा छान फुलू द्यायचा. या फोडणीमुळे खरंच भाजी खूप खूप टेस्टी लागते. ही फोडणी द्यायला विसरायचं नाही. आता जिरे आपले तुम्ही पाहू शकता छान फुललेले आहेत. नंतर याच्यामध्ये मी आलं आणि लसूण ठेचले आहे खलबत्त्यामध्ये आणि तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर बेडगी मिरची पावडर असते ती साधारणतः एक अर्धा ते पाऊण चमचा मी याच्यामध्ये घेतलेली आहे. आता हे छान आपण गरम करायचं आणि याची फोडणी आपली जी छोलेची भाजी आहे त्याला द्यायची.
ही भाजी ना तुम्ही खाल तर तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही अशी या भाजीची चव आहे आणि ते करून पाहिल्याशिवाय तर तुम्हाला समजणारच नाही. आता तुम्ही पाहू शकता हे फोडणी आपली छान कडकडीत गरम झालेली आहे. ती कडकडीत फोडणी याच्यावरती टाकून घ्यायची. झाली. घाई गडबडीच्या वेळेस ही भाजी बनवायला जर Chhole तुम्ही पटकन शिजवून घेतले तर काहीच हरकत नाही. आजच मी टिफिनसाठी ही भाजी बनवली होती.